राज्यामध्ये घडणाऱ्या कुठल्याही घटना राज्याच्या राजकारणावर परिणाम करत असतात. मग ते आंदोलन असो, अतिवृष्टी असो, महापूर असो, दुष्काळ असो किंवा विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचे मोर्चे असो, या सगळ्या घटना राज्याच्या राजकारणावर, राज्याच्या निवडणुकीवर, सरकारच्या यशावर, अपयशावर खूप मोठा परिणाम करणाऱ्या गोष्टी असतात. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलानं उभा केलेलं मराठा आंदोलन महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमकं काय परिणाम करणार आहे, परिणाम करणार आहे किंवा नाही? महाराष्ट्रातला मराठा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली लाखोच्या संख्येमध्ये एक झाला असला तरी तो उद्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि 2024च्याच <clears throat> विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असाच ऐक्याने आपली काही भूमिका घेणार आहे का, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे राज्यातल्या राजकारणामध्ये राज्यामध्ये घडणाऱ्या घडामोडी खूप मोठा परिणाम करत असतात. महाराष्ट्रामध्ये या वर्षाची म्हणजे 2023-24 मधली सर्वात मोठी घटना जर कोणती असेल तर ती आहे मराठा आंदोलनाची किंवा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातला लाखोचा मराठा बांधव एकत्र आला आणि सरकारच्या विरोधामध्ये या बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपला लढा उभा केला. या लढ्याचा शेवट काही फार चांगला झालेला नाही मित्रांनो. मराठा समाजाची सरकारकडनं अत्यंत पद्धतशीरपणे फसवणूक झाली आहे, यावर आपण अनेक व्हिडिओ केलेत, मी वारंवार बोललोही आहे. मराठा समाजाची जी मागणी होती ती मागणी सरकारनं मंजूर केलीच नाही आणि जी मागणी नव्हती ती केली असं दाखवून महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये आपली पाठ थोपटून घेण्याचं काम या सरकारच्या वतीनं करण्यात आलं आहे. उदाहरणार्थ की 10% 50% वर जे विशेष आरक्षण देण्यात आलेलं आहे की हे आरक्षण हा केवळ लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक मारून नेण्याचा उपाय आहे. मराठा समाजाची मतं मिळवण्यासाठी, त्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी किंवा मराठा समाजासाठी आम्ही काम केलं असं दाखवण्यासाठी या 10% तरतूद करून अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अशा पद्धतीचा एक ठराव किंवा एक कायदा मंजूर केलेला आहे, पास केलेला आहे. परंतु मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याकडे मात्र राज्य सरकारने अत्यंत पद्धतशीर दुर्लक्ष केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर जेव्हा <clears throat> Manoj Jarange Patil पुन्हा उपोषणाला बसले त्यानंतर मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन मोडीत कसं काढायचं याचा अत्यंत पद्धतशीर प्लॅन रचून तशा पद्धतीची कारवाई सुद्धा सुरू केलेली आहे. काही लोक मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जे होते त्या लोकांनाच फोडून मनोज जरांगे पाटलांच्याच विरोधामध्ये, म्हणजे हा माणूस कसा चुकीचा आहे, कसं चुकीचं वक्तव्य करतो, कसं चुकीचं वागतो, याला कसं धोरण नाही, याला कशी बुद्धी नाही, अशा प्रकारचे अनेक प्रयोग झाले. आणि रागात मुंबईकडे निघालेले मनोज जरांगे पाटलांनी आपलं उपोषण स्थगित करून आता ते आज हॉस्पिटलमध्ये संभाजीनगरला आज ते ॲडमिट झालेले आहेत. विषय आता मराठा आरक्षणाचं पुढे काय होणार हा आहेच, याच्यावर चर्चा तर चालत राहीलच राहील. मराठा आरक्षणाचं यापेक्षा वेगळं काही घडण्याची शक्यता आता दिसत नाही की ज्या पद्धतीनं दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री भाषा वापरतायत किंवा करेक्ट कार्यक्रमाची भाषा जेव्हा मुख्यमंत्र्यासारख्याच्या तोंडून येते किंवा कोणाची गय केली जाणार नाही वगैरेची भाषा जेव्हा येते तेव्हा आता कितीही जोर लावण्याचा प्रयत्न मराठा संघटनांच्याकडनं किंवा मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समाज बांधवाच्याकडनं झाला तर राज्य सरकार हे काही यापेक्षा वेगळं हलेल सध्याच्या परिस्थितीमध्ये असं अजिबात वाटत नाही किंवा सगळ्या सोऱ्याचा जो काही कायदा करायचा तो करेल असं अजिबात वाटत नाही किंवा ओबीसीमधून सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्याच्या विचारात राज्य सरकार अजिबात नाही, ते कुठल्याच किमतीमध्ये नाही. त्यामुळं आता ताकद लावणे, जोर लावणे, आंदोलन करणे याला काही फारसा अर्थ उरलेला आहे असं मला वाटत नाही. विषय राहिला या सगळ्या प्रकाराचा राज्याच्या राजकारणावर काय परिणाम झाला. महाराष्ट्रामध्ये मराठा एक मोठा समूह आहे, खूप मोठी लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवांची आहे आणि ही लोकसंख्या राज्याच्या राजकारणावर खूप मोठा परिणाम करू शकते किंवा सरकारला सरकारमधून बाहेर खेचू शकते, एवढी ताकद मराठा समाजाची निश्चितपणे आहे. परंतु आजपर्यंतचा मराठा समाजाचा जर इतिहास आपण पाहिला 1957च्या निवडणुकीपासून ते अगदी आज तारखेपर्यंतचा, तर महाराष्ट्रामध्ये मराठा कधीही संघटित राहिलेला नाही. अगदी सर्वांनी ही गोष्ट मान्यच केली पाहिजे. मराठ्यांचे या राज्यामध्ये नेहमीच चार तुकडे पडत गेलेले आहेत किंवा चार ठिकाणी हा संपूर्ण समाज विखुरला गेलेला आहे. मग काही काँग्रेसकडे असतील, काही भाजपकडे असतील, काही राष्ट्रवादीकडे असतील, काही सेनेकडे असतील वगैरे वगैरे वगैरे. हा सतत विखुरला गेला आणि विखुरला जाण्याचं कारण सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचं आहे की या सर्व संघटनांचं नेतृत्व करणारे जे पदाधिकारी होते, जे नेते होते, हेही बहुसंख्येने मराठाच होते. त्यामुळे स्वाभाविकपणे स्वाभाविकपणे हा समाज विविध भागांमध्ये विभागला जातो आणि विभागला गेल्यामुळं राज्याच्या राजकारणामध्ये समाजाच्या वतीने एखादी निर्णायक भूमिका कधी यशस्वी होत नाही, ती आजपर्यंत झालेली नाही. आणि हेच नेमकं भारतीय जनता पार्टीनं ओळखलेलं आहे किंवा देवेंद्र फडणवीस यांनी ओळखलंय की मराठा समाजाच्या आंदोलनाचा सरकारवर फारसा परिणाम होणार नाही, कारण हा समाज शेवटी चार ठिकाणी विभागला जाईल अशी खात्री देवेंद्र फडणवीसांना आहेच. आणि त्यामुळं त्यांना कधीही जशी भीती त्यांना ओबीसीची वाटते, जशी भीती त्यांना इतर समाज घटकांची वाटते, तशी मराठा समाजाची वाटत नाही. त्याचं कारण हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. उदाहरणार्थ भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व कोणीही असलं तरी राज्यामध्ये जे राज्यभरामध्ये नेते आहेत तेही मराठा समाजाचे नेते अधिक आहेत, राष्ट्रवादीमध्ये अधिक आहेत, शिवसेनेमध्ये अधिक आहेत, काँग्रेसमध्येही अधिकच आहेत. या नेत्याच्या पाठीमागं आपोआप म्हणजे त्याला काही वेगळं असं करावंच लागत नाही, मराठा समाज पूर्णपणे विखुरला जातो आणि नेमका याचाच फायदा भारतीय जनता पार्टीला आजपर्यंत होत आलेला आहे किंवा गेल्या 10-15 वर्षात भारतीय जनता पार्टी या सगळ्या गोष्टीचा फायदा घेत आलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला कधीही मनोज जरांगे पाटील यांचं किंवा मराठा समाजाची भीती वाटण्याचं काही कारण नाही. ही महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ही लक्षात घेण्यासारखा, यावर अभ्यास करून चिंतन करण्यासारखा हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून ते सातत्याने म्हणत असतात की ओबीसी की जो बात करेगा वही देश पे राज करेगा. ही भाषा जेव्हा येते तेव्हा या सगळ्या प्रकारातून येते. अतिशय आजची परिस्थिती महाराष्ट्राची राजकीय दृष्ट्या कितीही अस्थिर असली तर भविष्यामध्ये ती आता येत्या 5-6 महिन्यामध्ये जेव्हा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होतील तेव्हा ती स्थिरतावर होणारच आहे. महाराष्ट्र आता स्वतः जागरूक झालेला आहे. मी नेहमी म्हणत असतो की लोक शहाणे आहेत आणि हे शहाणे लोक या राज्याला एक उत्तम सरकार देण्याचा प्रयत्न करतील, या राज्याचे सूत्र योग्य व्यक्तींच्या हातामध्ये देण्याचा भविष्यामध्ये हे सगळे लोक प्रयत्न करतील. परंतु 7.5 महिन्याचा मराठा बांधवांचा जो लढा होता या लढ्याला यश आलं नाही याचं सर्वात मोठं दुःख आज आहे. किंवा ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील आपल्या जीवाची बाजी लावून लढले त्याची दखल eknathshinde यांनी घेतली नाही. eknathshinde यांनी गुलाल उधळला असला तरी, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली असली तरी किंवा मराठ्यांचा नेता होण्याचा प्रयत्न केला असला तरी eknathshinde यांच्याकडून, देवेंद्र फडणवीस यांच्याकडून राज्यातल्या तमाम लाखो मराठ्यांची फसगतच या माध्यमातून झालेली आहे. असं असलं तरी मराठा समाज उद्याच्या 2024च्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या आणि विधानसभेच्या एक होऊन निर्णायक पद्धतीने या सरकारचा विरोध करण्याची शक्यता मला वाटत नाही. जर प्रत्येक तालुक्यामध्ये संघटनांनी काही वेगळी भूमिका घेण्याचं ठरवलं तर त्याचं प्रमाण आणि पर्सेंटेज मात्र खूप नाममात्र राहण्याची शक्यता आहे. फार मोठा परिणाम राज्याच्या राजकारणावर होईल असं या आंदोलनातून भविष्यामध्ये काही सिद्ध होईल असं मला स्वतःला वाटत नाही. या समूहाऐवजी जर दुसरा एखादा महत्त्वाचा समूह असता किंवा राज्यातल्या जर कर्मचाऱ्यांनी अशा पद्धतीचा एखादा मोठा राज्यव्यापी जर लढा उभारला असता तर कर्मचारी या राज्याच्या राजकारणाला दिशा देऊ शकतात, एवढे ते संघटित आहेत. जसे शेतकरी राज्यातले संघटित नाहीत तसं मराठा बांधव सुद्धा राज्यातला संघटित नाही. भले आज तो मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली संघटित असल्याचं आपल्याला दिसलं असेल, पण राजकारणामध्ये किंवा उद्याच्या निवडणुकीमध्ये तो संघटित राहणार नाही आणि याचा नेमका फायदा भारतीय जनता पार्टी उचलल्याशिवाय राहणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.